नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मी तुम्हाला शिरपूर बैल बाजार दाखवतो मित्रांनो. तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मित्रांनो, हा बाजारामध्ये मित्रांनो संपूर्ण म्हणजे पावरा भागातील शेतकरी आलेले असतात, म्हणजे सुनरेल जसे म्हणजे आजूबाजूचे काही खेड्याचे, ग्रामीण भागातील जे काही शेतकरी आलेले असतात मित्रांनो, इथं बैलजोडी विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. या बाजारामध्ये माळवी, शेऱ्या, नेमाडी आणि इत्यादी जातीच्या खिल्लारी बैलजोड्या एक दोन येत असतात मित्रांनो विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. बाजारामध्ये एकदम चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या साईजचे बैलजोडे विक्रीसाठी आलेले मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आज तुम्हाला व्हिडिओ एकदम छानपैकी दाखवणार आहे. आणि साईडला एकदम शेतकरी मित्रांनो लाईकचे बटन असेल असं व्हिडिओच्या साईडला अंगठासारखं, त्या बटनला तुम्ही टच करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, बाजार बघू शकता तुम्ही, आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. शिरपूरच्या बाजार दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा तुम्ही, जोड्या पण छान आलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापारींच्या. आता इकडे या साईडला संपूर्ण पावरा भागातील शेतकरी आलेले आहे. मी तुम्हाला आता मोठ्या मोठ्या जोड्या दाखवतो मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांच्या असतील किंवा छोटे मोठे व्यापारींच्या असतील त्यांच्या जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देतो. आता बघा इकडे या साईडला तिकडे व्यापारीच्या जोड्या आहे मित्रांनो, त्या साईडला बघू शकता तुम्ही. आणि या साईडला शेतकरी दादांच्या जोड्या आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देतो मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. शिरपूर बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला, कारण की या बाजारामध्ये मित्रांनो आपण फर्स्ट टाईम आलेलो आहे. ही जोड बघा तुम्ही, आता जोडी मी तुम्हाला संपूर्ण जोड दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कितने कितने दात भैया दात में कितने कितने दाताला पूर्ण झाली आहे का?
पुरं झालेलं.
शेतकरी बांधवांनो, दाताला पूर्ण झालेली जोड आहे, गावरान बैल जोडी दिसते. काय किंमत सांगता याची?
पैसा हजार.
पासष्ट हजार सांगताय का? काय नाव आपलं?
महेंद्र भगवान कोळी, वाघाडी.
आटले इथलेच आहे का तुम्ही राहणार आहे?
हो, वाघाडीचे.
वाघाडीचे आहे का? कामाची गॅरंटी भेटेल का संपूर्ण?
पूर्ण संपूर्ण.
उबलटीची गॅरंटी भेटेल म्हणजे असं आहे का? मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
आहे ना.
बोला बरं.
सत्याहत्तर सातशे अडुसष्ट चौवेचाळीस पाचशे बत्तीस.
सत्याहत्तर सातशे अडुसष्ट चौवेचाळीस पाचशे बत्तीस. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादाला संपर्क करा. गावरान बैलजोडी एक, किंमत पण एकदम रिजनेबल सांगितलेली आहे. बघू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेली सांगता येते. तसंच खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. तसं मी तुम्हाला या साईडला बरेच शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवून देतो. खिल्लारी जोड्या पण आलेल्या असतात या बाजारामध्ये विक्रीसाठी मित्रांनो, बघा तुम्ही. आणि काही लेंडी जातीच्या पण बैलजोडी आलेल्या असतात. हे बघा इकडे खिल्लारी जोडी आहे. जोड्या बघा मित्रांनो तुम्ही, जोड्या आलेल्या इथं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापारींच्या बघा तुम्ही. तरी बी मी तुम्हाला बाजार कव्हर करून दाखवून देतो. आता बघा मित्रांनो, या साईडला मोठ्या साईजची बैलजोडी एकदम छान आणि अशी सुंदर बैलजोडी मित्रांनो.
इकडे बघा शेतकरी मित्रांनो, इकडे जोडी पण चांगली आहे विक्रीसाठी आलेली शेतकरीची. आता ही जोडीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देतो. का रे, कुणाची जोडी आहे? हं? तुमची आहे का? आपली आहे का दादा? असं आहे का? कशी दादा दाताला जोडी वगैरे पूर्ण झाली आहे का?
एकदम
मित्रांनो जोडी बघा, जोडीची हाईट पण चांगली आहे, फुल हाईट जोडी आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे मित्रांनो. ही जोडीची किंमत सांगतो मित्रांनो लाखाच्या वरचा ज्या वरची असेल. बघा तुम्ही जोडी वगैरे. काय किंमत सांगताय बाबा?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार का? कोणी मागितली मार्केटला?
मग पंच्याहत्तर.
कितीपर्यंत मागताय? पंच्याहत्तरला मागताय का? काही कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये?
मग होणार होणार.
होऊन जाईल का? कुठले राहणार आहे आपण?
या.
खेतियाचे आहे का? तर मित्रांनो खेतियाकडचे शेतकरीची जोडी आहे. जोडीची हाईट बघा तुम्ही, जोडी पण चांगली मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत आहे. खरेदीसाठी त्यांचे संपर्क करा तुम्ही. ही नेमाडी का दादा?
नाही, आपलं गावरानी.
नाही, हे नेमाडी आहे का?
हा, ये नाही.
नेमाडी आहे का? हे कशी होती दाताला पूर्ण झाली का करदा ते?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाली आहे का? काय सांगता याची किंमत?
पैसा टाक.
पैसष्ट हजार याची का? मोबाईल नंबर आहे आपल्याकडे?
आहे ना.
बोला बरं.
चौऱ्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी तीस.
चौऱ्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी तीस. काय नाव आपलं?
राजू चौधरी.
राजू चौधरी. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर राजू दादा चौधरी म्हणून एक शेतकरी आहे, त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. जोडी पण तुम्हाला त्यांच्या दावणीतील दाखवून देतो मित्रांनो मी. तरी जोडीची हाईट बघा तुम्ही, फुल हाईट मोठी आहे मित्रांनो. कारण की अशा जोड्या मार्केटमध्ये खूप कमी येतात. खेत्याचे शेतकरी मित्रांनो ते विक्रीसाठी आणलेली त्यांनी बैलजोडी वगैरे. तसंच या साईडलाही बघा मित्रांनो, या साईडला पण एक जोडी आहे शेतकरीची. ही जोडी दाखवून देतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कारण की या भा या बाजारामध्ये मित्रांनो खेतियाकडचे किंवा आजूबाजूचे जे ग्रामीण भागातील जे शेतकरी असतात ते बैलजोड्या विक्रीसाठी आणत असतात मित्रांनो. ही पण जोड छान आणि सुंदर बैलजोडी मित्रांनो. जोडीची हाईट बघा तुम्ही. काय किंमत सांगताय भाऊजी? काय किंमत?
ऐसी ऐसी
हाँ, ऐसी बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा ये और में? कम ज़्यादा हो जाएगा. गारंटी मिलेंगी सब इसकी?
हाँ, गारंटी.
गारंटी रहेंगी क्या? कहाँ के रहने वाले हो?
बोंगरा.
बोंगरा के हो क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास?
हाँ ना, है ना.
बोलो.
वो इसके पास है, वो वो गाड़ी वाला है ना ये.
इसके पास है क्या? ठीक आहे ठीक आहे, जान दो, कोई प्रॉब्लेम नाही. मोबाईल नंबर आहे. तर शेतकरी बांधवांनो ऐंशी हजार रुपये किंमत आहे. खरेदी जर करायची असेल तुम्हाला तर त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. संपूर्ण इकडे आदिवासी भागातील शेतकरी व म्हणजे इथले बाकीचे ग्रामीण भागातील शेतकरी येत असतात विक्रीसाठी. जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो, छान आणि सुंदर जोड्या दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. इकडे कसं मीडियम मीडियम साईजच्या आणि कमी हाईटच्या पण जोड्या आलेल्या आहे मित्रांनो विक्रीसाठी. बघा तुम्ही. तरी पण बाजार एकदम छान आणि सुंदर भरलेला आहे मित्रांनो. शिरपूर बैल बाजाराचा संपूर्ण व्हिडिओ कव्हर करून दाखवतोय मी तुम्हाला. तरी बघा मित्रांनो, या साईडला ही पण गावरान बैलजोडी आहे. जोडी छान आणि अशी सुंदर बैलजोडी दिसते मित्रांनो. बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, एकदम बाजार खूप तेजीला चालला आहे शिरपूर बैल बाजार. तरी बाजार बघा तुम्ही. या जोडीची माहिती विचारू. कशी आहे रे भाऊ दाताला? दाताला पूर्ण झालं आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला? काय ऑफर आहे जोडीची आजची किंमत? पंच्याहत्तर हजार सांगायची आहे का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? बोला बरं.
चौसष्ट तिरसठ झिरो छे.
बासष्ट चौसष्ट चौसष्ट झिरो.
चौसष्ट चौसष्ट तिरसठ झिरो झिरो बासष्ट चौसष्ट चौसष्ट तिरसठ झिरो छे.
काय नाव आपलं?
अभय.
ठीक आहे. तर मित्रांनो, किंमत वगैरे सांगितलेली आहे. खरेदी जर करायची असेल तर शेतकरी दादाला संपर्क करा. जोडी चांगली आहे मित्रांनो. असे खॅरे खात्रीचे व गॅरंटीचे बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर भाऊला संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही बाजार पण बघू शकता तुम्ही. शिरपूर बाजाराचा संपूर्ण व्हिडिओ कव्हर करून दाखवलेला आहे तुम्हाला मी आपला चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो, या साईडला बरेच शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या आलेल्या आहे विक्रीसाठी.
ठीक आहे ना.
आता ही जोडीची पण माहिती घेऊ आपण शेतकरी दादाकडनं पूर्ण. काय किंमत आहे दादा हिची जोडीची?
यांनी सत्तर हजार.
सत्तर हजार आहे का? अं, कमी जास्त होऊन जाईल असं आहे का?
मग होईल ना
संपूर्ण कामाला चालू आहे का? गाडी वक्कराची मार्के बशाची गॅरंटी भेटेल का आपल्याला?
सर्व कामाची गॅरंटी, गाडा वखर सर्व गॅरंटी.
असं आहे का? काय नाव आपलं?
हो, आकाश सोनवणे,
काय ना? आकाश सोनवणे. कुठले राहणार आहे?
बटाणे, वरून बटाणे.
वरूर बटाण्याचे का? व्यापारी का शेतकरी आपण?
व्यापारी मी, शेतकऱ्याच्याच माल आणतो कायम.
व्यापारी आहे का? असं आहे का? नेहमी आपल्याकडे बैलजोड्या विक्रीसाठी असता का अवेलेबल?
नेहमी वरून लढायला दावा नाही आपल्याला,
असं आहे का? म्हणजे घरी पण आपल्याकडे बैलजोड्या विक्रीसाठी भेटत असतं आपल्याकडे का?
कायम स्टॉक अवेलेबल आहे आपला.
मोबाईल नंबर आहे भाऊ आपला?
मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस चौसष्ट वीस एकोणपन्नास.
हां, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, किती जोड्या होत्या आज आपल्याकडे तरी बी?
माझ्याकडे आज तीन जोड्या आहे.
असं आहे का? ही एकच आहे का आता?
हां, नाही दोन जोड्या उभ्या आहेत, पण दुसऱ्याकडे उभ्या आहेत.
असं आहे, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर भाऊकडे व्यापारी आहे, नेहमी शेतकरीच्या बैलजोड्या घेत असतो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करावा, कारण की गॅरंटी भेटेल सांगितलेले त्यांनी. मार्क्या भाषाचे स्वतः मालक राहतात ते. तसंच मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता या साईडला लाल नेमाडी एका गावरान ती जोडीची पण माहिती घेऊ मित्रांनो आपण. शेतकरीची जोडी दिसते ही, त्यांचीवाली का भाऊ? असं आहे का? ही अपनी जोडी का भैया? अपनी बैल है क्या? ऐसा है क्या? तर मित्रांनो हे बघा, आदिवासी भागातील शेतकरीची जोडी आहे. काम में चालू है क्या सब? सब चालू है क्या? कहाँ के रहने वाले हो भाई? खेतिया के हो क्या? शेतकरी. क्या कीमत है जोड़ी की? पंच्याहत्तर हजार. कम ज़्यादा हो जाएगा मित्रांनो, कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये, कारण की आदिवासी भागातील शेतकरी. गाडी वखर की सब गॅरंटी रहेंगी क्या? बैलगाडी की गॅरंटी रहेंगी? पूरी गॅरंटी रहेंगी. तर शेतकरी बांधवांनो बघा तुम्ही, किंमत वगैरे सांगितलेली आहे व्यापारीने. खरेदी जर करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. एकदम रिजनेबल रेटमध्ये जोड आहे. जोड बघा तुम्ही, बऱ्याचशा जोड्या शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बाजारामध्ये विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे मित्रांनो शिरपूर बैल बाजाराचा. बघा तुम्ही या साईडला आपण बघा मित्रांनो, जोडी वगैरे आलेली आहे शेतकरी दादाची. ही जोड बघा तुम्ही. कैसे दादा आहे दात में जोडी? कशी आहे दाताला? दात छेचे है क्या? कहाँ की रे जोड़ी? वरती की है क्या? काम में चालू है सब काम में? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रही इसके?
हाँ, एक लाख दस बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा ऐसा आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. शेतकरीच्या जर आपल्याला मोबाईल नंबर जर भेटला तर तुम्हाला मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करू. क्या व्यापारी क्या तुम्हारा? क्या शेतकरी हो? शेतकरी के व्यापारी हो तुम? शेतकरी है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास? मोबाईल नाही होय काय? तर मित्रांनो, मोबाईल नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. तरी पण बघा तुम्ही, आवडली तर जोडी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही, आता या साईडला पण शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात, मी ते पण दाखवून देतो तुम्हाला कव्हर करून. बघा तुम्ही, मीडियम जोडी आहे मित्रांनो. जोड पार का पाहिजे तुम्ही, जोडचे हातपाय वगैरे पूर्ण एकसारखे. शेतकरी दादाशी आपण भेट घेणार आहे व तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. काय किंमत आहे हो बाबा याची?
हिची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? एकदम रिजनेबल रेट आहे,
नाही, थोडाफार कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे हा? असं आहे का? संपूर्ण शेती कामाला चालू आहे का?
हा
तर मोबाईल नंबर आहे तुमच्याजवळ?
हा.
द्या बरं.
ऐंशी झिरो सात.
ऐंशी झिरो चार
ऐंशी झिरो सात.
ऐंशी झिरो सात
सत्त्याण्णव सत्त्याण्णव झिरो सात.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव झिरो चार.
झिरो सात.
तर मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. खरेदी जर करायची असेल तर दादाला संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. जोडी बघा तुम्ही, मीडियम हाईटची आहे मित्रांनो आणि मीडियम शेतकऱ्यांसाठी चांगली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली, एकदम छान अशी सुंदर बैल जोडी मित्रांनो. बघा तुम्ही, इकडं पण छोटे मोठे शेतकरी दादांच्या जोडी आलेले आहे विक्रीसाठी मित्रांनो. बघू शकता तुम्ही. तरी बी मी तुम्हाला बाजारामधून एक फेरफटका म्हणून एक दाखवून देतो मित्रांनो. ही बघा, इकडे खिल्लारी बैलजोडी मित्रांनो. बैलगाडीला झोपून सनपावून घेत आहे ते. या बाजारामध्ये मित्रांनो बैलगाडीला हाकलूनच म्हणजे जागेवर जीवावर होतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इकडे खिल्लारी जोड आहे या साईडला. बघा मित्रांनो, बाजार एकदम चांगला छान आणि सुंदर भरलेला आहे. आजच्या शिरपूर बाजाराचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तालुका शिरपूर, जिल्हा धुळे मित्रांनो. या बाजारामध्ये गावरान शेऱ्या, नेमाडी व गा गावठी जातीच्या जास्त बैलजोड्या येत असतात आणि माडवी येत असतात मित्रांनो विक्रीसाठी. बघा तुम्ही, शिरपूर बाजाराचा संपूर्ण व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. तुमच्या एक सपोर्ट माझ्यासाठी खूप एकदम कामाचा आहे मित्रांनो.
इकडे बघा शेतकरी बांधवांनो, खिल्लारी जोडी आहे. बघा मित्रांनो, बाजारामध्ये एकदम फुल अशी गर्दी आहे, फुल पब्लिक आहे बाजारामध्ये. बघा तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात इथं. तसंच शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.